जय शिवराय भावांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ब्लॉगिंगवरनं आपल्याला पैसा कसा कमवायचा आहे. आपल्याला ब्लॉगची वेबसाईट बनवायची नाही आहे. वर्डप्रेस, ब्लॉगर कोणतेही वेबसाईटचा आपल्याला यूज करायचा नाही आहे. येथे आपल्याला करायचं आहे फ्रीलान्सिंग वर्क. फ्रीलान्सिंगसाठी आपल्याला क्लायंट कसे भेटतील हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी बघा तुम्हाला सर्वात पहिला प्रूफ दाखवतोय. 2916 रुपये मी इथे कमवलेले आहे आणि 6 आर्टिकल लिहिलेले आहे जे तुम्हाला दिसत असतील. मी प्रत्येक आर्टिकलला 350 रुपये असे चार्ज केले आहे, 360 रुपये चार्ज केले आहे. त्याचे मला टॅक्स वगैरे GST लागून 324 रुपये मिळालेले आहे. तुम्ही बघू शकता ही जेन्युअन एक वेबसाईट आहे क्रोझेंट. मी एक महिना झाले इथे काम करतोय. सुरुवातीला मी ट्राय केले. हे बघा, असा आपल्याला ब्लॉग लिहायचा आहे पूर्णपणे सिम्पल. कोणत्याही लँग्वेजमध्ये आपण मराठी, हिंदी, इंग्रजी अशा 3 लँग्वेजमध्ये जो क्लायंटला अनिवार्य आहे त्या लँग्वेजमध्ये आपल्याला हा ब्लॉग लिहायचा आहे. हा ब्लॉग लिहिण्यासाठी काहीही मेहनत करायची गरज नाही आहे. 1500 ते 1600 वर्डचा हा ब्लॉग मी AIने लिहिला आहे आणि AI डिटेक्शनवर हा ब्लॉग पकडला जात नाही ही माझी खात्री आहे. हे कसं लिहायचं, AIमध्ये यूज करून पटापटा ब्लॉग कसा लिहायचा आणि त्याचा आपल्या ब्लॉगिंग स्पीड वाढून SEO friendly कसा करायचा हे जर तुम्हाला बघायचं असेल तर मी नक्की एक व्हिडिओ बनवेल तुम्हाला. त्याआधी मी AI content checker या वेबसाईटवरती जाऊन माझा ब्लॉग इथे पोस्ट करतो, म्हणजे तुम्हाला कळेल की AIनी जरी जनरेट केलेला असला हा माझा ब्लॉग तरीही तो AI डिटेक्शनमध्ये सापडत नाही. कारण आपल्याला पहिली कंडिशन दिलेली असते की AIचा यूज करायचा नाही, पण आपल्याला तोच यूज करायचा आहे. पूर्ण ब्लॉग जर लिहित बसला तर खूप वेळ जाईल. जर तुम्हाला लिहायची इच्छा असेल एखाद्या क्लायंटसाठी तर नक्की लिहा, काहीतरी क्रिएटिव्ह माइंडसेटनी. ही वेबसाईट थोडी वर्किंग नाही आहे, थोडा प्रॉब्लेम येतोय. या वेबसाईटवरती आपण AI detection कसे करायचे हेही आपल्याला, मी तुम्हाला ही वेबसाईट खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. इथे आपण आपले कॉपी पेस्ट करायचा असतो. आपण रिफ्रेश करून एकदा चेक करून बघू द्या की ही वेबसाईट खरंच लॅग होती आहे का जास्त. कधी कधी वेबसाईटला जास्त लोड आला तर ही वेबसाईट वर्क करत नाही, पण हीच वेबसाईट एक जेन्युअन वेबसाईट आहे. माझ्या म्हणण्यानुसार तरी तुम्ही AI डिटेक्शनसाठी हीच यूज करा. आता आपण व्हेरीफाईंग कॅप्चा करत आहोत. कॅप्चा व्हेरीफाय झाला, ही वेबसाईट आपण बघून घेऊ एकदा. इथे आपल्याला AI डिटेक्शनचे बरेच असे टूल भेटतात. इथे आपण ह्युमन आहोत का नाही, ह्युमन लँग्वेजमध्ये कॉन्टॅक्ट करतो आहे का नाही हे सर्व चेक केलं जाते. हे बघा खाली लिहून आले this is a human text. हिच्यात जर कोणतं AI text आढळलं तर ते आपल्याला रेड कलरनी मार्क करून दिलं जातं.
तर आपल्याला काय करायचं असतं, हिच्यात फक्त काहीच करायची गरज नाही. आपल्याला AI डिटेक्शनचे जेवढे शब्द आहे तेवढे आपल्याला ह्युमन लँग्वेज कन्व्हर्टर एक वेबसाईट आहे, तिथून आपल्याला ते ह्युमन लँग्वेजमध्ये कन्वर्ट करायचे. हे सर्व प्रोसेस जर तुम्हाला पाहिजे असेल, ब्लॉग कसा लिहायचा, AI friendly cancel करून ह्युमन फ्रेंडली त्याला कसा बनवायचा, हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा, मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगेल. ही आपली एक वेबसाईट आहे क्रोझेंट नावाची. इथे बघू शकता तुम्ही माझा पेमेंट प्रूफ. तुम्ही बोलाल पेमेंट प्रूफ जुना आहे, कारण मला पहिल्यांदा या वेबसाईटवर भरोसा नव्हता खरंच, पण मी काम केले, एकदा मला ट्रस्ट पटला तरच मी तुम्हाला रिकमेंड करतोय. इथं तुम्हाला फक्त ब्लॉग लिहायचा आहे, आपल्याला क्लायंट इथं भरपूर भेटतात. इथं कसा विषय, जर तुम्ही फ्रीलान्सर किंवा इतर वेबसाईट यूज करत असाल तर तुम्हाला फर्स्ट कस्टमर किंवा फर्स्ट क्लायंट भेटण्यासाठी खूप कष्ट करावं लागतात. इथं आपल्याला कॉम्पिटिशन कमी आहे, त्यामुळे इथे खूप सारे ऑप्शन अवेलेबल आहे. तुम्ही नक्की या वेबसाईटला एकदा तरी व्हिजिट करून बघा. इथं बघू शकता तुम्ही, नवीन नवीन सगळे फ्रीलान्सर आहे. तुम्ही जर इथं एकदा सेट झाले तर तुमचे इथे इन्कम मंथली 20 to 25K नक्की होणार. मी जास्त तर तुम्हाला नाही सांगू शकत, पण एवढं तरी 100% होणार. प्रोजेक्ट सर्चमध्ये आपण प्रोजेक्ट बघू शकतो. या वेबसाईटवरती बरेचसे प्रोजेक्ट आहे. इथं केस स्टडी कशी बनवायची, म्हणजे त्यांना केस स्टडीची रिक्वायरमेंट आहे, ते 200 ते 300 रुपये आपल्याला देत आहे. खाली पण content free, AI free content requirement आहे त्यांना. सर्व बघायचं आपल्याला व्ह्यू जॉबमध्ये जायचं. प्रोफाईल या वेबसाईटवरती कशी क्रिएट करायची हा जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर मला एकदा कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी हा व्हिडिओ नक्की बनवेल. मी ही स्वतः प्रोफाईल क्रिएट केलेली आहे. एका दिवसामध्ये आपली प्रोफाईल सर्व क्रिएट होऊन जाते. जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की सांगा. असे इथे आपण इथले आपल्याला किती अमाऊंट पाहिजे आहे, 200 ते 332 यामध्ये त्यांनी टाकायला दिलेले आहे. आपण 250 टाकू. फर्स्ट क्लायंटला नेहमी कमी अमाऊंट टाका, कारण रीच करताना सुरुवातीला एकदा आपली अमाऊंट ठरली कमी असली की आपल्याला क्लायंट शक्यतोवर जास्त प्रेफरन्स देतो. आणि इथं सेंड फोटो करून सबमिट करा. मी सबमिट ऑलरेडी केलेला आहे. हा प्रोजेक्ट मलाच भेटलेला आहे. हा प्रोजेक्ट कसा कंप्लीट करणार आहे याचे जर तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ बघायचा असेल तर मी तुम्हाला नक्की दाखवेल. 10 ते 15 मिनिटात मी माझा हा ब्लॉग लिहून त्यांना सबमिट करणार, तो पण AIनीच करणार, पण त्यांना पकडला जाता नाही. असा कॉन्टेंट जर तुम्हाला कसा AI लिहायचा, कसा ब्लॉग तयार करायचा हे मी या पुढच्या 2-3 व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करेल, जर तुमची इच्छा असेल तर. ही वेबसाईट नक्की तुम्ही एकदा व्हिजिट करा, क्रोझेंट. जर ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि नक्की एखाद्या मित्राला शेअर.